एक कप पाण्यामध्ये चिमूटभर वेलची उकळून पिल्याने आपल्याला कोणकोणते फायदे होतात याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, ज्यांचे शरीर कमजोर झालेले आहे त्यांना नक्कीच फायदा होणारच आहे, परंतु इतरही जे खूप सारे फायदे आहेत ते तुम्ही जाणून घ्या. मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेस संध्याकाळी किंवा सकाळी तुम्ही चहा पिता तर त्यावेळी तुम्ही एक कप पाण्यामध्ये एकदम थोडीशी वेलचीची जर पावडर टाकली आणि ते जर तुम्ही चहा ज्या पद्धतीने पिता त्या पद्धतीने पिलात तर तुम्हाला रात्रीची झोप व्यवस्थित लागते, पोट दुसऱ्या दिवशी सकाळी व्यवस्थित साफ होण्यासाठी मदत होते, आपला ताणतणाव दूर होण्यासाठी मदत होते. आपले शरीर जर कमजोर झाले असेल तर शरीराची कमजोरी दूर करण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप महत्त्वपूर्ण आणि एकदम फायदेशीर आहे. नक्कीच मित्रांनो, तुम्हाला ही माहिती जर आवडलेली असेल तर व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. वेलचीचे फायदे जे आहेत ते खूप सारे आहेत, परंतु तुम्हाला जर माहिती नसतील तर त्यासाठी मी तुम्हाला ही माहिती सांगितलेली आहे. आणि मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ जर शेअर केला तर नक्कीच खूप साऱ्या मित्रांना आणि मैत्रिणींना ही माहिती मिळेलच. तर नक्कीच मित्रांनो, व्हिडिओ शेअर करायला सुद्धा विसरू नका. आणि तुम्हाला दररोज नाही पॉसिबल झाले तर आठवड्यातून दोन ते तीन वेळेस एक कप वेलचीच्या पाणी प्या.